तर बघा काय माहिती आहे. CBSE अभ्यासक्रमाबाबत गैरसमज दूर करणार दादासाहेब भुसे शिक्षण मंत्री. शिक्षक भरतीची प्रक्रिया पुढील आठवड्यात. शासकीय शाळांमधील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी CBSE बोर्डाच्या धर्तीवर शासकीय शाळांमध्ये अभ्यासक्रम राबवणार आहे. त्याबाबत असलेले गैरसमज दूर केले जातील. अधिवेशनातच त्याची सर्व माहिती दिली जाईल. त्यानंतर या अभ्यासक्रमाचे स्वतंत्र स्तरावरून स्वागत होईल, असा दावा शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी केला. मुख्यमंत्री यांच्या रविवारी नियोजित नाशिक दौऱ्यासाठी आले असता ते माध्यमाशी बोलत होते. ते म्हणाले की शासकीय शाळांमधील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्यासाठी काही धाडसी निर्णयाची गरज आहे. त्यासाठी शिक्षकांना प्रशिक्षण देण्यात येईल. शाळांमध्ये शिक्षक संख्या कमी पडणार नाही याची काळजी घेण्यासाठी पुढील आठवड्यापासून शिक्षक भरती सुरू केली जाणार आहे. काही संस्थांना कागदपत्राची पूर्तता करण्यास वेळ लागत असल्याने शिक्षक भरतीसाठी वेळ वाढवून दिल्याचं ते म्हणाले. CBSE झाले म्हणजेच बालभारती स्टेट बोर्डाचे अस्तित्व संपेल असं काही नाही. त्यांच्या अभ्यासक्रमातील काही भाग आपण घेणार आहोत. आपला इतिहास आणि भूगोल आपण कायम ठेवणार आहोत. पालकांच्या माहितीसाठी येत्या 2 दिवसात विधानसभेत त्यांची संपूर्ण माहिती दिली जाईल. यंदाच्या वर्षी पहिलीसाठी अभ्यासक्रम सुरू करणार असून 3 वर्षात 12वीपर्यंत त्याचा विस्तार केला जाईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.